लासूर स्टेशन ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच मीनाताई संजय पांडव यांनी स्वतःला मिळवणाऱ्या मानधनाची बचत करून एकूण बचत झालेल्या मानधनातून त्यांनी सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी कपडे व मिठाईची खरेदी केली. दिवाळीच्या पूर्वसंध्येला सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कपडे व मिठाई भेट देऊन सरपंच पदाचा कारभार सांभाळत असताना सर्वच कर्मचाऱ्यांचे सहकार्य गावाच्या विकासासाठी गरजेचे असते. ग्रामपंचायत हे एक कुटुंब आहे आणि ग्रामपंचायत कर्मचारी हा कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या कुटुंबाची प्रमुख या नात्याने यंदाची दिवाळी माझ्या या कुटुंबाच्या सदस्यासोबत साजरी करण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने आज माझ्या सरपंच पदाच्या मानधनातून कर्मचाऱ्यांसाठी कपडे व मिठाई खरेदी केली. सरपंच मीनाताई पांडव यांचे पती संजय पांडव यांनी देखील 2 वर्षांपूर्वी 100 कुटुंबांना किराणा किट भेट म्हणून दिली होती. दीपावलीच्या या भेटीमुळे कर्मचारी सरपंच यांचे आभार व्यक्त करत आहेत. माहिती गणेश गायके यांनी दिली.